नमस्कार मित्रांनो, आजच्या या भागात आपण जाणून घेणार आहोत की का खरंच अभ्याच्या आईला साप चावला आहे का आणि अभ्याची आई पुढच्या एपिसोडमध्ये दिसणार नाही का?
काय नाही, काटाच असेल.
हे सगळं पाहू या सविस्तरपणे. पण त्याआधी जे लोक म्हणत होते की तू खोटं सांगतोस, त्यांना एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आपण जसं आधीच सांगितलं होतं की दाद्या गाव सोडून जाणार आहे, ते अक्षरशः खरं ठरलं आहे. म्हणजेच आपण जे सांगतो ते काहीतरी बेसवर आलेलं असतं, उगाच काही पण बोलत नाहीत. तर आजच्या दहावीच्या भागात काय घडलं? दाद्या आणि त्याची बायको पुण्याला शिफ्ट होण्याची तयारी करत असतात. दाद्या म्हणतो की आईला आधी विचार, मगच निर्णय घेऊया. त्यानंतर दाद्याची बायको आणि तिची सासू म्हणजेच दाद्याची आई शेतात काम करत असताना दाद्याची बायको हे सर्व त्याच्या आईला सांगते. तेव्हाच एकदम काहीतरी विचित्र घडतं. दाद्याची आई अचानक म्हणते की पायाला काहीतरी टोचल्यासारखं वाटलं, पण सुरुवातीला त्याच्याकडं कोणी लक्ष देत नाही. थोड्याच वेळात दुसऱ्या सीनमध्ये आपल्याला दिसतं की तिथं एक साप आहे आणि मग प्रश्न उभा राहतो का खरंच दाद्याच्या आईला साप चावला आहे का? ही घटना पाहून प्रेक्षकांमध्ये एकच टेन्शन तयार झाले, म्हणजे काय आता ती पुढच्या एपिसोडमध्ये दिसणार का नाही? पण मित्रांनो, घाबरू नका, सध्या तरी हे स्पष्ट नाही की साप चावल्यामुळे काही गंभीर घडले. पुढच्या भागात याचा खुलासा होणार आहे. माझ्या मते दाद्याच्या आईला सापाने चावलेले असू शकतं, पण ती यातून नक्कीच सावरून घेईल. ती पुढच्या भागांमध्ये आपल्याला नक्कीच दिसेल. व जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की रायटर्सला पुढे स्टोरी न्यायला थोडी अडचण होत असावी, त्यामुळे त्यांनी काहीतरी नवीन इंट्रोड्यूस केलं असावं. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.